पण बाकी लोकांचं म्हणणं आहे की मी सुदर्शन सोनं आणि निरंजनचं वाटोळं केलंय. यावर तुला काय म्हणायचं? म्हणजे इथं निरंजन नाहीये, पण ह्या दोघांचंच मत.
कसं वाटोळं केलं? म्हणजे इकडे वापस आलं ते वाटोळं का?
हा, म्हणजे बाबा हे पुण्याला गेले होते काहीतरी सेटल होण्यासाठी, त्या दोघांचाही वाटोळ केला. जसं की दुकान आपल्या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये होतं, ते दुकान रामभाऊ
दाखवी इकडे लोक म्हणते कामच करत नाही,
हे काय
बायाच्या जीवावर बसून खातो.
बाप्पा,
काय बसून खायची, तिच्यात काम नाही केलं तर काय भेटणार आहे?
काम प्रत्येकालाच करावं लागतं का?
कळालं का मित्रांनो? ऐकलं का तुम्ही रामभाऊ काय म्हटलेत?
काम
चल चल चल.
ए रितू,
झोप आली त्याला.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, कसे आहात तुम्ही? मालिक कसे आहात तुम्ही? कसे आहात? चांगला तोल जातो बाईचा. इथं बस, चल खाली बस. हा नमस्कार, चला नमस्कार करा. एवढ्या तरी सेम दिसा या पुरी एवढ्या.
परी
काय परी, आता हातानं खायचं बरं. तू मोठी झालीस का नाही? काय ग, काय हाय तुझं?
माणसाला एका माणसाला धरून ठेवते ती.
गरीब गाय, गरीब गाय,
पोटात पाय
रडायला लागली थांबतच नाही. अगं धर धर धर. द्या तुझा तुझा हात दे मला. हा गुड गर्ल. पंखा चालू नाही काय? फुल करा ना.
बंद लय बारीक केलाय.
काय तू आवडतेस का जरा? हा तुला बड्डेला काही नकोय का?
नीट बस, नीट बस,
नीट बस मग, मांडी घाल.
नीट बस. मांडी घाल, मांडी घालून बसतीन तू, मांडी घालून बसतीन दररोज.
हा पाय ग, पाय ग पोरगी. अरे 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 अरे, देवा देवा, गेलं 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 तोंडात गेलं, खाल्लं तिने. थांबा का, या लेकरं असेच परेशान करतात. काय ग तुझं काय? तुला कुठे यायचं सांग माझ्यासोबत. थांब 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 थांब, इकडे बाय.
नाही येत कुठं.
काय चल पप्पा म्हण, चल लवकर पप्पा म्हण. तिला पप्पा जवळ यायचंय. सू गेली की नाही?
नाही.
हो थांब थांब एक मिनिट थांबा मित्रांनो. हे बघा पिऊ आता झोपलेली आहे आणि इकडं रितूची आंघोळ बाकी म्हणून रितू काही झोपली नाही. तू झोपणार कधी आहेस बाळा? हा कधी झोपणार आहेस? तुझी मम्मी काय करायली?
कपडे वाळू घालायला.
कपडे वाळू घालायली का?
चल चल चल.
ए रितू
झोप आली त्याला.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत ना? रितू बघती माझ्याकडं हसतीये की बडे पप्पा काय बोलताय.
आता बड्या बाप्पाला घाबरत नाही.
भूक लागलं.
आता नाही घाबरत, आता दिवसेंदिवस जरा समजदार होत राहिली म्हणून नाही घाबरत.
दादा मग सामान कुठे?
हा,
आता रामभाऊच्या इकडे कामं चालू झालेले आहेत डिश फिटिंगचे वगैरे. तुम्ही जे म्हणत होता ना की रामभाऊनं काम केले पाहिजे TV रिपेअरिंगचे वगैरे, तर रामभाऊ इकडं काम चालू केलेले आहेत. दादाचं पण काम चालू झालेलं आहे, आईचं पण काम चालू झालेलं आहे आणि सगळे आता व्यवस्थित आहे.
आपल्या कामात लागला.
मोकार फक्त मी एकटाच आहे आता इथं.
तू बी नाही.
चल चाललो मी.
हो जा आता, कामाला चाललाय रामभाऊ.
दाखवी इकडे लोक म्हणते कामच करत नाही, बायाच्या जीवावर बसून खातो.
ओके चालतंय बाप्पा.
का बसून खायची तिच्यात काम नाही केलं तर काय भेटणार आहे?
काम प्रत्येकालाच करावं लागतं का?
कळालं का मित्रांनो, ऐकलं का तुम्ही रामभाऊ काय म्हटलेत?
काम कोणाला चुकत नाही, सगळ्यांना करावं लागतं.
मग
मग तेच मी यांना सांगतो तर ते समजत.
आई तर कोणालाच भेटत नाही.
काम नाही केलं तर काय भेटणार?
तिथं तिथं काम होते पण लांब लांब होते ना, म्हणून ते जीवार येते पण.
हा. नाही पण काम करावंच लागतं ना.
पण जात होतो ना मी.
कामाशिवाय काय हात होत, कामाशिवाय काय भेटत नाही ना.
मग
काम केलं तर रात्री खायला भेटत.
सगळ्यांना तसंच आहे ना.
कामाशिवाय पर्याय का?
हम्म. बायाला काम करावं लागतं, घरात नाही तर बाहेर करावंच लागतं ना काम.
रोहिणी, हिला घेणं 2 मिनिटं, मी परीला आंघोळ घालते, हिला आंघोळ घालते, मग तुम्ही स्वयंपाक करा.
व्हिडिओ बनवतो म्हणून आम्हाला काही काम नसतं असं थोडी.
हा,
तेच तुमचं काम नाही दिसत.
नाही मग
आपण दिवसभर काम करतो ना, आपल्याला दिसत नाही.
10 मिनिटं.
तर आता यांचे कामं चालू झालेले आहेत, तेव्हापासून जरा टेन्शन नाही यांचं. पण आता मी एकटाच जरा बिना कामाचा आहे इथे.
लसूण ये, चल आंघोळीला चल.
बाकी म्हणजे मला ज्या कमेंट्स आल्यात ना त्या 8 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये, त्यावरून मी नाही का आज एक हे घेणार आहे, सुदर्शनची थोडी मुलाखत घेणार आहे. जे तुम्ही बोलत होता की तुझ्यामुळे सगळ्यांचं नुकसान झालं, बरं सगळ्या जणांना प्रॉब्लेममध्ये आलेत, तर त्यांना स्वतः मी त्याच्या तोंडावर विचारणार आहे. थांब ना परी, थांब ना एक मिनटं, थांब ना एक मिनिट, एक मिनिट थांब ना, आवाज नको करू ना.
अरे थांब.
हां, तर मी त्याला तिथंच विचारेल आणि तुम्हीच बघा तो काय म्हणणार आहे काय नाही. तर बाकी आता कोमलचं इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तुम्ही म्हणाल की रोहिणी तिकडे कपडे वाळू घालते तर मग कोमल काय रितूला घेऊन बसली का? तर नाही, सगळ्यांचे काम वाटून दिलेले आहेत आपापले आणि ते आपापले कामं करतात. कळालं का?
तिला सांभाळणं महत्वाचं ना मग.
हां, कारण की लेकराला सांभाळलं तर बाकीची कामं होतात, नाही तर कामं होत नाहीत, हो की नाही?
लेकरं सांभाळणं हे काम नाही का? मग ती पडती धडती ना, ती रांगायला लागले आताच. मग ती पिवडी झोपली.
हां, आता ते लेकरं पण जरा परेशान करायला लागले. बाकी इकडची कामं आता थोडेफार राहिलेली आहेत, थोडाफार पसारा आहेत, तो आवरला की ओके होऊन जाईल घर. आता नवरात्र आलेली आहे, त्यात उद्या पित्र पण आहे. पित्र झाल्यानंतर यांना आथरुण पण धुवायचे आहे ना का?
हा, अंथरूण पांघरून भांडे.
आथरून धुवायला द्यायची कोमल, 100 रुपयात एक गोदडी.
नाही व परवडत.
मग कोण देईन एवढे?
आम्ही तिघी धु.
तिघी जणी धुऊ म्हणते बाबा.
त्या मशनीचं काय पाहा ना,
काय झालं बसली?
पाणी गळतंय. मग ते कपडे मशीनने धुतले गेले का मग काय टेन्शन नाही.
मग करा ना रिपेअर.
पावसाने हे होतं.
दादाला सांग ना प्लंबरला बोलवा म्हणून.
दादा बोलवत, दादा बोलवत
बोलवत नाही म्हणजे बोलावं लागेल ना, काम तर करावं लागेल.
काय ते एक माणूस आलं फिल्टर हे करायला, त्याला पण नाही जमलं, त्याचं काम नाही वाटतं ते, म्हणून त्याला नाही जमलं.
फिल्टरवाल्याला प्लंबरचं काम कसं जमन कोमल?
तेच ना, नाही त्याच्याकडे काय ते चिकटपट्टी पाहिजे ना, ती नाही आहे. दादांकडे पण नाही आता सध्या, आणि ते पण नाही, तर दादा बरोबर काम करते ते.
तर असा पूर्ण विषय आहे. राहिलाच विजू भाऊचा, तर तुम्ही म्हणाल की विजू भाऊ पण आता गावाकडे शिफ्ट होणार आहे, तर ती त्याची इच्छा राहिली, त्याच्याविषयी मी काय जास्त बोलत नाही आहे. म्हणजे ओम्या शिफ्ट झाला म्हणून आता इजा पण होईल असं कुठं लिहिलेलं नाही आहे. कळालं कोमल?
ज्याचे त्याचे कारण असतावं, तुम्हीच काय सगळ्यांच्या कारणाला धरून बसता.
काय करू मग मी सांग?
आता ते तुमचे मित्र आहे, ते तुमचं ऐकता हे करता, तुम्ही त्यांचं ऐकता, मग काय तुम्ही त्यांच्यासारखं करता आणि ते तुमच्यासारखं करता असं थोडी.
यांना सगळ्यांना तसंच वाटतं ना,
प्रत्येकाला त्याची त्याची लाईफ असती, त्यांना काय विचार करून इकडा शिफ्ट झाला असं सुदर्शन
ते आपण नाही सांगू शकत ना यांना. कसं आपण तर जीव जीव तोड तोड सांगितलं त्यांना नाही, त्यांना वाटतं की त्यांचंच खरं आहे, तसं नसतं ना.
सांगू कस काय नाही शकत. रियालिटी काय आहे कळल्यावर तुम्हाला मग तुम्ही तर एकच छान म्हणा.
हां, दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं नाही का आजी? या इकडे, चला बसा बरं माझ्या बाजूला.
तसं नसतं, मग माणूस फसतो नाही का?
हां, या इकडं.
असं ठीक आहे.
आजी, तुझ्या मनातून सांगा तुम्ही आता, तुम्हाला पुण्याला बरं वाटत होतं का इथं बरं वाटत होतं?
हां, मला इथं बरं वाटते.
मग तुम्ही पुण्याला काहून खोटं बोलला?
इथं घर आहे, दार आहे आपलं.
मग पुण्याला काहून खोटं बोलला तुम्ही? दोन्ही कोण कसं बोलता?
दोन्ही कोणी कसं आहे, मला तुझ्याकडे पाहायला लागते.
पक्का तुम्हाला दिली त्यांनी.
बघ ग कोमल,
हो ना, त्यासाठी <laughs>
आजीचं सांगत आजी कुठून जिथून
तो भेव वाटलं बरं भाऊ मला. हा <laughs> भाऊ म्हणे सांग आजीला, म्हणतो माझ्या संग राहत, आजी म्हणते तिथे राहत. असं आहे. आपलं घर तर घरच बाबा.
काय
कोणी आता उठ म्हणना, कोणी बस म्हणना, काही नाही काही नाही.
तिथं लगे तुम्हाला तलावरीवरच बसवलं होतं, उठा इथून बसा इथं.
हाव नाही, वर गेलं की मी खाली येतच नव्हती.
काय बोलता, बरं आहे ना मग.
सांग हे बरे ना आता आपलं इथं बसते माणूस, तिथं बसते.
काय बोला, काय बोलायचं उपर काय बोला आता मला समजत नाही.
आईला बोलते, बाईला बोलते माणूस.
ओ वायर तुकडा
असं आहे.
आजी दिवसभर बाहेर फिरते आता.
लावा.
हा, दवाखाना माहिती आहे.
सगळं टाकलं नुसतं एवढं.
सांग कोणी येऊ ना येऊ, आपले असले जवळ चार पैसे चाललं दवाखान्यात. असं आहे ना, दुसरं काय मग. मग पण देवा धर्माला चाललं, रामा देते पैसे, तर ओमा देते, त्याचा बाप देते. तिथं कोणी मला पाच पैसे दे बी नाही आणि तिथं डोळ्याने दिसे बी नाही, कोणता देव दिसे नाही. आता महादेव आहेत कुठं, देव गणपती आहे तर कुठं देवी आहे, देव करते. <laughs> चाललं आपलं हळूहळू आता.
पटले कारण पटले का तुम्हाला मित्रांनो?
हा मग
कारण पटले का सांगा आजीच्या आमच्या.
मग काय तिथं देव ना धरम खाल्लं की बस.
अशी आहे आमची आजी. जाऊ दे, जे होतं ते चांगल्यासाठी होतं.
हो बरं झालं.
हां,
कित्या.
हां
याचं झालं टिट्ट्या टिट्ट्या जोर जोरात ओरडतो व टिट्ट्या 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 करतो, पोरीचे कांठाळ्या बसत असं कोमल.
हो.
ती वरडती,
जय राम कृष्ण, राम कृष्ण हरी विठ्ठला पांडुरंगा, मानाताला बरकात बाबा.
ती पण वरडती, तेच ना वरडत ती. हा करते, तुम्ही लय लक्ष दिला.
हा ना,
हा ना, टिट्ट्या टिट्ट्या बोललो, जेवढ्या जोर जोरात ओरडतो तो.
मग ती पण
टिट्या टिट्या काय नाव ठेवलं काय?
आता तरी मी त्याला बोललो ते त्याला जरा कमी झालंय.
टिट्या टिट्याच ठेवलं, टिट्याच नाव ठेवलं, टिट्या टिट्या.
हा ना, काय म्हणता आजी?
सगळ्याच्या
आजी तुम्ही तुमच्या लेकरांचे असे नाव ठेवलेले टिट्ट्या
नाही बापा.
नाही,
हां हां
नाही का?
एकच नाव ठेवलं आणि तेच नाव आणि सगळं करता.
हो, एकच नाव ठेवलं.
दादाला लहानपणी
ते काय म्हणे त्याचा बाप काय म्हणे, आपल्या गावामध्ये सूर्यकांता नाही, मला ते नाव ठेवायचं, तेच ठेवलं. आणि गावात नव्हतंच ते, त्या बापाचं
कोणाचं नाव?
दादाचं नाव, दादाचं नाव पण कांतिकुमार आहे.
नाव गावात नव्हतं ना. हा हो ना, मग तेच ना, ते ठेवलं त्याच्या बापाने ठेवलं ते. मग नाही तुमचं ठेवलं रामू.
त्यांच्या वडिलांनी ठेवलं दादा.
आमचे दादा आहे ना, दादाला लहानपणी आजीने का पप्पू म्हणायचे.
हाव <laughs> पप्पू ई
नाही वय, नाही वय,
हा.
पप्प्या ई मनाचे म्हणा, लाडा लाडानं.
हा वय, खरं.
<laughs>
मला नाही माहित.
आणि आपली आई आहे ना, आईला नाही का पिंकी म्हणायची.
नाही बा, आजी आईला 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 गिरजा गिरजा म्हणतात, गिरजा.
विचार आईला, आईला विचार, गिरजाने विचार, विचार आईला तू.
आईला गिरजा म्हणून आत्ता गिरजा म्हणून तेव्हा ते काय म्हणत होते,
पिंकी पिंकी,
गिरिजा.
गिरजे गिरजे.
हा, ते काय दुर्गाने
हा ना, पिंकी म्हणायची, विचार.
नाही हो, पिंकी नव्हते म्हणत, गिरजा म्हणायची.
आलं की गिरिजे. हा, दुर्गाने आलं की
आई तुम्ही ना, आजी तुम्ही नाव चेंज केलं का आईचं?
आईचं दुर्गा.
ते म्हणायचे गिरजा, पण असं कागदपत्र नाव दुर्गाबाई होतं.
हा, दुर्गाबाई, दुर्गा.
पिंकी.
हा
पिंकी नाही म्हणत ते.
मग
हा, दुर्गा.
माझं नाव कोमलच होतं.
नाही, तुला लहानपणी छकुली म्हणायची ना?
नाही, मला कोमल म्हणायचे, मला नाही चकली.
हा
छकुली.
हा, आले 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 आले.
हा
हा, तिकडं परीची आंघोळ झालेली, तिला कपडे वगैरे घालण्यासाठी जायचे इकडं.
हा.
आणि आज ते शाळेमध्ये जाणार आहे, शाळेचं बघणार आहे काय आहे, काय नाही व्यवस्थित.
आज हो.
हो ना, शाळेत बघायला लागेल ना. ही जवळ शाळा आहे, आजी पण जाईन सोडायला आता.
हा, मी जाते. सवय लागली की लागली.
हा, इथं जवळच आहे, जास्त लांब नाही आहे.
हो ना.
मला ॲड्रेस नाही सांगत आता मी.
हो
शाळेत जातो, ॲडमिशन वगैरे करतो, बघतो आता मधामध्ये घेता का नाही तिला.
हो हो, जा. घेत का नाही बाबा? घेत का?
आजी, तेवढी चावी द्या.
हा हो.
वर्षाच्या मधात नाही घेत आजी, वर्षाच्या मधात घेत नसतात.
हा, नाही का?
नाही,
कोणती रे बाबा?
ती नाही आहे, तीच आहे, काढा.
हो.
तर एकूणच असा सगळा विषय आहे. आज ते सुदर्शन तिकडे जात आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबत जरा शेअर करूया. बाकी मी आता ओके आहे इकडे आणि खुश आहे. जे होतं ते चांगल्यासाठी होतं. रियालिटी आता बदलू शकत नाही, त्यामुळं माणसाला जे मिळालेले आहे त्यात माणसानं हॅप्पी राहायला पाहिजे आणि तेच मी करतोय. बघितलं हे सगळेजण किती हॅप्पी आहेत आणि एवढेच हॅप्पी पाहिजेत माझ्या घरामध्ये, तेव्हाच ते व्हिडिओ तुमच्यासाठी चांगले बनतील आणि चांगले येतील. तुम्ही पुण्याला बघितलं असेल, तुम्हाला वाटत असेल पुण्याला खूप हॅप्पी आहे, तर नाही, हे पुण्याला हॅप्पी नव्हते, पुण्याला फक्त मी एकटाच हॅप्पी होतो. तर असा सगळा विषय होत होता म्हणून आम्ही इकडे आलेलो आहे. आणि आता याच्या पुढचे व्हिडिओ जे आहे ते सगळे येतील तुमच्याजवळ. उद्या पित्र, मग 27ला पिऊचा बड्डे, त्यापूर्वी नवरात्र आलेली आहे. सगळं काही आता सणवार जवळ आलेले आहे, दिवाळी, दसरा. बिझनेसचा म्हणाल तर काहीतरी विचार तर करावाच लागणार आहे, बघावंच लागणार आहे, काहीतरी झालंच पाहिजे, म्हणजे माझं मन रमलं पाहिजे तिथे जाऊन बसण्यासाठी. तर ते बघू आता, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात आहे. काही असलं तर तुम्हाला तसं शेअर करणारच आहे मी. काय चला आता मला निघायचं आहे, कारण की दाताच्या दवाखान्यात काल गेलो नाही, आज जायचं आहे, तिकडे जातो आणि मग तुम्हाला भेटतो. ठीक आहे, चला. सुदर्शन, तुला व्हिडिओचा मुद्दा माहिती आहे का?
कोणत्या?
आता हे जो मी घेतोय तो माझ्या मागे सोनू पण आहे.
नाही.
सोनू साईडला आलास तर जरा बरं होईल.
तर म्हणजे व्हिडिओचा विषय असा आहे की काही जे लोक आहेत, काही म्हणण्यापेक्षा जे आपले सबस्क्रायबर आहे, नॉन सबस्क्रायबर आहे, जे आपल्याला कमेंट्स डेली करत असतात आणि म्हणजे डेली करणारे लोक मला समजून घेतलं, पण बाकी लोकांचं म्हणणं आहे की मी सुदर्शन, सोनू आणि निरंजनचं वाटोळं केलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
यावर तुला काय म्हणायचं? म्हणजे इथं निरंजन नाही आहे, पण ह्या दोघांचंच मत.
कसं वाटोळं केलं म्हणजे इकडं वापस आलं ते वाटोळं का?
हां, म्हणजे बाबा हे पुण्याला गेले होते काहीतरी सेटल होण्यासाठी, त्या दोघांचंही वाटोळं केलं. जसं की दुकान आपल्या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये होतं, ते दुकानाचं पण
हम्म, हम्म.
तर पार्टनरशिपमध्ये होतं ते.
क्लोज झालं. सोनूचं जे आहे ते शेअर मार्केटचं होतं, ते पण बंद झालं आणि हा पुण्याला घेऊन गेला आणि 5 महिन्यानंतर बोंबलत वापस आला, तर यांचं वाटोळं झालं. तर याच्यावर मला तुझं मत हवं आहे, तुला काय वाटतंय?
मी तर माझ्या व्हिडिओमधून सांगितलं ना काय प्रॉब्लेम होते काय नाही, काय होतं सगळ्या गोष्टी. कसं आहे माहिती आहे का, आमच्या फॅमिलीचं सांगतो वैयक्तिक, तर आमच्या फॅमिलीत आम्ही वेगळे कधीच राहिलेलो नाही, सगळे बाजूबाजूला. रविभाई पहिल्यापासून तिकडे राहिला तर त्याच्यामुळे तो तिकडे राहू शकतो, त्याचा काही विषय नाही आहे. पण आमची फॅमिली कधी नाही. तो तरी पण काय म्हणे, आजीला इकडे बळजबरी ठेवून घेऊ राहू म्हणे आपण, पण आजी म्हणे नाही म्हणे, मी इकडे जर राहिले म्हटलं ना मी टिकणारच नाही, मला नेऊन घालाय, मला तिकडं कुठं हे करा, पण मी इथं राहू शकत नाही. आता त्यांना आजच्या व्हिडिओमध्ये मुद्दा सांगितला मी.
पण लोक अजूनही म्हणताय ना, तू आजीच नाव पुढं घालू नको म्हणून.
कोण नाही, त्यांना आता कळलंच ना, आजीनं ताईला त्यांना रात्रभर झोपू दिलं नाही. नाही म्हणे मला माझ्या घरी नेऊन सोडा म्हणे रात्रीच 12 वाजेला. आपण तिथं गेल्यावर त्यांचा व्हिडिओ घेणारच आहे, त्याच्यात पण दिसणारच आहे. आणि असं काही नाही, राहायचं जर असतं तर मग तर मी आधीच जाऊन राहिलो असतो, किंवा आता पण तिथं राहू शकतो, किंवा नंतर बी जाऊ शकतो. असं काही नाही की लगे राहायलाच पाहिजे तिथं सक्सेसच होतो. भरपूर निगेटिव्ह कमेंट आहे. बरं झालं दादा तुम्ही गावाकडे आले म्हणून, आई वडिलांना इकडं गावाकडेच फ्रेश राहील, इकडंच मस्त राहील, बरं झालं आले.
सोनूला पण बऱ्याचशा कमेंट्स येत आहे की सोनू असं, सोनू तसं, सोनू तुझं बघ बाबा, तुला लग्न करायचंय, तुला मुलगी भेटणार नाही, ह्या सगळ्या कमेंट्स येत आहे. तर त्याचं तो पाहून घेईन ना, तुम्ही त्याचे सगळे सोयरे का बनताय?
बरोबर आहे.
अरे त्याच्या आयुष्यातलं किती वर्षात झालं तू? 25 23 वर्ष तो राहिला, त्यावेळेस काही नाही, 2 वर्षातच काय काय यांना थोडी काही हे झालं.
25.
सोनू मला भेटूनच 2 वर्ष झालेत आणि 2 वर्षात काही एवढं
हम्म, हम्म. नाही, ते तर आहे, पण आपली इन्कम पण बऱ्यापैकी आहे ना. आता सगळी बी आपण काही दाखवू शकत नाही की कशा पद्धतीनं कमवतोय.
सगळे काही असे उलाल होऊन नाही आलेले आहेत, सगळ्यांची चांगली पेमेंट वगैरे सगळे चालू आहे.
हा, बरं एवढं सगळ्यांना वाटतंय तर तिथं जाऊन 4 महिने सगळेजण रूम मध्ये बसू शकतात का?
हां, मग
बरं ठीक आहे, मी काम केलं, माझ्याकडे पैसे नव्हते समजा तुम्ही. आता तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे आहे किंवा नाहीये, काय करू शकतो सगळं माहिती आहे. पण आता सोशल मीडियावर नाही सांगू शकत ना की मी कशा पद्धतीनं कमवतो, कसं कमवतो.
पण एवढं आहे ना, तू जर वाटोळ केलं असतं तर आम्ही इकडे आल्या आल्या आम्ही आमच्या कामाला लागलो असतो, इकडे यायला बोंबलत फिरलो असतो.
हा, बरोबर आहे.
पण मी त्या कमेंटना फर्स्टेड झालोय की कारण की मला कसं वाटतंय माहिती का, अपराधी असल्याचं फील होतंय. अपराधी.
हम्म, हम्म.
ते तुझ्या मानण्यावर आहे, तू जे मानशील.
बरोबर. तर माझ्याकडे कसली कमेंट आली ना, कारण माझ्या मनात मला माहिती आहे की मी इथं राहिलो काय, पुण्याला राहिलो काय, कुठं राहिलो काय, मी काय पैसे कमवते ते मला माहिती आहे. त्याच्यामुळे मी कसलीही कमेंट आली तर आज पण माझ्या याच्यामध्ये गेले तुम्ही तर प्रत्येक वाईट आणि चांगल्या कमेंटला प्रत्येकाला रिप्लाय दिलेला आहे मी.
मला काही वाटत नाही त्या कमेंटचं, कारण आपलं आपल्याला माहिती, लोक काही बोलतील किंवा आपले सबस्क्रायबर आपल्याला काही पण म्हणतील. आता गावामध्ये पण लोक म्हणताय ना, तुम्ही कशामुळे आले. जर एखादा जास्त डोकं लावायला लागलं तर मी काय म्हणत असतो माहिती का, दादा माझ्याच्यानं खर्च रेटत नव्हतं, मी माझं आलो, बाकीच्यांना तुझा विचार. <laughs> काय बोलणार आहे?
कसं असतं माहिती आहे का, तुम्हाला जायच्या टायमाला बी नाव ठेवणार, यायच्या टायमाला नाव ठेवणार.
हा, लोकांकडे जर लक्ष दिलं ना तर आपण
ह्या गोष्टी तर ह्या दोनच प्लस आणि मायनस हे दोनच असतात.
हा ते तर आहे.
चांगल्या म्हणजे तुम्ही चांगलं करा तरी वाईट म्हणणार. आता मी पुण्याला होतो, रोजच्या व्हिडिओला मला 25 कमेंट की दादा तू तुझं बघितलं, तू ओममुळे इकडं आलाय, पण घरच्यांना कशाला आणले, तिकडं फॅमिली चांगली होती, शेती तुझी, सगळ्या गोष्टी.
मग हम्म.
आता झालं, मी आता तुला सांगतोय, हे सोयाबीन निघाल्यानंतर अजून 6 महिन्यात आपली शेती आपल्याकडे येणार आहे, आपण मस्त डेव्हलप करणार. तिथं एक स्कूटी घेऊन द्यायची नानासाठी, बाबा इकडंच खेड्यातलंच आवडतं जीवन तर मस्त खेड्यात राहायचं आपलं, काही विषय नाही.
आणि आपला जो बिझनेस आहे ना आपल्याला चालू करायचा, त्या बिझनेसचं पण माझ्या व्हिडिओ मध्ये बोललोय मी. आपल्याकडे सगळं रेडी आहे.
मला कसं माहीत नाही रे बिझनेस.
हा हा
हां, तो वाला का? तर असा सगळा विषय आहे. म्हटलं चला यांच्याजवळ एकदा मत घेऊया, कारण की कसं आहे माहिती आहे का, मला पर्सनली नाही का अपराधी असल्याचं फील नाही झाला पाहिजे, कारण की मी आधीच खूप टेन्शनमध्ये आहे.
तुम्हाला सांगतोय हे ते तू घेतोय म्हटल्यावर तुला वाटतंय की तू चुकी केली म्हणून.
हां, मला खूप त्रास होतोय त्या गोष्टीचा.
हा
आणि ठीक आहे बाबा, आपल्याकडून चुकी झाली तर आपल्याला थोडा त्रास होणार आहे, पण चल जाता है सब, त्यामुळं जाऊ द्या, द्या विषय सोडून.
अरे बाबा, ग्रुपमध्ये राहिलं ना ओमभाऊ, तुम्ही काही कशाचा बिझनेस करा, काही करा, तुम्ही सक्सेस होता.
हा, तेवढं आहे.
पण तुम्ही जर थोडं तुम्हाला अडचणी आल्या आणि लांब पळून चालले ना, मग मजा नाही बघ.
हम्म.
त्याच्यामुळे तटून राहायचं, काय ताण नाही घ्यायचं एवढं.
चला जाऊ द्या. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. परत जर काही तुमचं निगेटिव्ह मत असेल ते देखील कमेंट बॉक्समध्ये मांडा. मी भेटन तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये.
सांगा सांगा, काय आता प्रत्येकाला अधिकार आहे बोलायचा, सांगायचा.
हो, तोपर्यंत
सांगा तुम्ही, समजून सांगा काय वाटतंय काय नाही तर.
चला, बाय बाय.